Pune railway स्थानकाच्या नामांतरावरून ठाकरे गट आणि भाजपच्या medha kulkarni हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं होतं. मेधा कुलकर्णींना उत्तर देणारे पोस्टर जे आहेत ते पुण्यामध्ये लागलेले होते. त्याच्यानंतर काल मेधा कुलकर्णींची पुणे महानगरपालिकेमध्ये पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये या बॅनरबाजीवरती बोलताना मेधा कुलकर्णींना अश्रू अनावर झाले. मात्र ही सगळी नाटकी प्रकार असल्याचं आता ठाकरे गटाने पुन्हा समोर येऊन सांगितलेलं आहे. खरं तर जे पोस्टर लागले होते ते देखील ठाकरेंच्याच काही कार्यकर्त्यांनी लावलेले होते, त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मात्र आता आणखीन कडक कारवाई करण्याची मागणी मेधा कुलकर्णींनी केली आहे. या सगळ्या विषयावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेनेच्या Rekha Konde आहेत. ताई, काय सांगाल? आपण बघितलेलं आहे की कशा पद्धतीने मेधा कुलकर्णींनी मागणी केली होती पेशवा बाजीरावांचं नाव देण्यासाठी. मात्र आता या सगळ्या गोष्टींवरून मेधा कुलकर्णींनी काल आणखीन गंभीर कारवाई करण्याची जी मागणी आहे ती पोलिसांना केलेली आहे ठाकरेंच्या शिवसैनिकांवरती.
ठाकरेंच्या शिवसेनेने जे काही पुण्यामध्ये बॅनर लावलेले आहेत तर त्या बॅनरमध्ये काहीच आक्षेपार्ह नाही आणि काहीच कोणत्याच प्रकारचं गलिच्छ किंवा अश्लील असा कोणताही फोटो त्याच्यावरती नव्हता. आणि स्वतः मेधा कुलकर्णींनी त्या पोस्टरचा संदर्भ स्वतःशीच जुळवून घेतला, हे तर सगळ्यात मूर्खपणाचं काम आहे. खरं तर पुण्याला मेधा कुलकर्णी या खासदार म्हणून दिलेल्या नाहीत, तर एक मुळूमुळू रडणाऱ्या खासदार दिलेल्या आहेत. प्रत्येक वेळी काय झालं की त्यांच्या डोळ्यातनं अश्रू अनावर होतात, प्रत्येक वेळी त्या डोळ्यातनं अश्रू काढून सगळ्या सबंध जनतेला भावनिक करत असतात. मुळात नामांतराचा विषय यांनी स्वतः उकरून काढला. यांना कोणीही विचारलं नव्हतं की नामांतरण करायचं आहे का, याबद्दल कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडे कागदपत्र किंवा कुठलीही पूर्तता झालेली नसताना त्यांनी नामांतरणावरती जो काही गदारोळ घातला, जो काही गोंधळ घातला, त्याची काहीच पुण्याला आवश्यकता नव्हती. आणि मुळात ठाकरेंच्या शिवसेनेने जे बॅनर लावले ते अगदी पूरक बॅनर लावले, कारण मस्तानीचं नाव बुधवार पेठेला द्या, याच्यात वावगं काय आहे? बुधवार पेठेमध्ये आमचे नातेवाईक सुद्धा राहतात, आम्ही त्यांच्याकडे जातो, राहतो, जेवतो, याच्यात वाईट काय आहे? बुधवार पेठेला बदनाम केलेला आहे पेशव्यांनी, ती वसवली कोणी? पेशव्यांनी. आणि आता बुधवार पेठेला मस्तानी नाव द्यायचं म्हटलं तर तुम्हाला एवढा अंगावर काटा यायचं कारण काय आहे? आणि त्याचा तुम्ही एवढा मोठा विषय करण्याची गरज काय आहे? याच बुधवार पेठेमध्ये दगडूशेठ गणपती 10 दिवस बसतो, याच बुधवार पेठेमध्ये दत्त मंदिर आहे जे प्रसिद्ध आहे. हे सर्व असताना, ही सर्व पार्श्वभूमी बुधवार पेठेची असताना मस्तानीचं नाव द्यायचं म्हटल्यावरती मेधा कुलकर्णी यांना आक्रस्ताळेपणा करण्याची काहीच गरज नव्हती. आणि प्रत्येक वेळी अशा पद्धतीने ठाकरेंच्या शिवसेनेवरती वेगवेगळे गंभीर आरोप करून त्यांना अडकवण्याचा त्यांनी पुन्हा एकदा प्रयत्न केलेला आहे आणि तो आम्ही हाणून पाडू. मला अजून एक याच्यावरती दाखला द्यायचा आहे की जेव्हा काही महिन्यांपूर्वी कोल्हापूरमध्ये कोरटकर नावाचा नीच नालायक प्रवृत्तीचा माणूस मा जिजाऊंवरती खालच्या स्तराला जाऊन बोलत होता, त्यांच्यावरती चारित्र्य हननाचे आरोप करत होता, तेव्हा या मेधा कुलकर्णी का बरं समोर आला नाहीत?
एक महिला म्हणून त्यांची जबाबदारी होती की मा जिजाऊंबद्दल बोलणाऱ्या कोरटकरचा समाचार घेण्याची, तेव्हा घेतला का हो त्यांनी याचा समाचार? डोळ्यातनं अश्रू काढले का हो यांनी? हे सगळे मगरमच्छचे आसू आहेत. काल सुद्धा पत्रकारांसमोर त्यांनी जो काय एक डोळ्यातनं पाण्याचा टिपका काढला तो सुद्धा मगरमच्छ के आसूच आहेत. याच मेधा कुलकर्णींच्या कोथरूडमध्ये राहुल सोलापूरकर नावाचा माणूस राहतो आणि तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवरती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती अतिशय वाईट पद्धतीने बोलला. तेव्हा सुद्धा या मेधा कुलकर्णींनी तोंडातनं एक शब्द सुद्धा काढला नाही. मिठाची गुळणी घेऊन त्या घरामध्ये बसल्या तेव्हा सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या राहुल सोलापूरकरचा समाचार घेणं आवश्यक होतं. असं काही न करता आता जो काही नाटकीपणा त्या दाखवत आहेत, पेशव्यांचं नाव देण्यासाठी ज्या काय त्या थयथयाट करत आहेत, त्यांचा हा थयथयाट पुणेकरांनी हाणून पाडलेला आहे.
खरं तर आपण मागील काही दिवसांपासून बघतोय medha kulkarni ज्या आहेत त्या वारंवार काहीतरी धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा काहीतरी जातीय वाद निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य करताना किंवा मागणी करताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. काही दिवसांपूर्वीच बकरी ईद झाली तर त्याच्यानंतर सारसबागेमध्ये देखील त्यांनी मुस्लिम धर्मीय लोकांना येऊ देऊ नका, बंद करा ती अशा पद्धतीचं पत्र महानगरपालिकेला दिलेलं होतं. पुण्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे विकास कामाचे, त्याकडे दुर्लक्ष होतंय, मात्र या गोष्टींवरतीच वारंवार medha kulkarni बोलत असतात, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आपण पाहिलं ना तर भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा त्यांनी काही बोललं तर एकही माणूस त्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहत नाही. परंतु वारंवार काहीतरी प्रसिद्धी घ्यायची म्हणून मेधाताई असं वारंवार काहीतरी मध्येच कॉन्ट्रोवर्सी तयार करतात, असं काहीतरी बोलतात. ज्या पुण्याचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर आहे, ही गोष्ट करायची काय गरजच नव्हती ना. ह्या पुण्याचं ज्यावेळेस वाटोळं झालं त्यावेळेस राजमाता जिजाऊंनी शिवबांना घेऊन इथं सोन्याचा नांगर फिरवला, त्यावेळेस ती पुण्यभूमी हे पुणे शहर तेव्हापासून आहे, पण त्यांना ते आठवलं नाही, राजमाता जिजाऊ आठवले नाही, छत्रपती शिवाजी महाराज आठवले नाही. ज्या महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी ह्याच पुण्यामध्ये महिलांच्या शिक्षणाची शिक्षण सुरू केलं, ते त्यांना आठवलं नाही, त्यांना फक्त बाजीराव पेशवेच आठवले. ही जी मानसिकता आहे ना, ही जातीवादी मानसिकता आहे आणि अशा मानसिकतेचा आम्ही धिक्कार करतो आणि त्याचा निषेध करतो.
खरं तर काल ज्या बैठक झाल्या महानगरपालिकेमध्ये त्याच्यामध्ये त्या स्वतःच असं म्हणाल्या की पुणे शहरामध्ये विकास कामं झालेली दिसत नाहीये, पुण्यामध्ये पुणे आता राहण्यायोग्य राहिलेलं नाहीये अशा त्या म्हणाल्या. मात्र आपण बघतोय केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल आणि मागच्या महापालिकेमध्ये देखील भाजपचीच सत्ता होती, तरी देखील आता त्या असं म्हणतायत की पुणे हे राहण्यायोग्य राहिलेलं नाहीये. का झालं असं? कोण आहे याला जबाबदार?
हे बघा, मेघाताई ज्या बोलल्या ना, हे एकदम खरं बोलल्या, त्या स्पष्ट वक्ते आहेत असं मी म्हणेल. का माहिती का, कारण मुरलीधर मोहोळ खासदार आहेत ना, यांनी इलेक्शनच्या टायमाला काय बोलले होते माहिती का? 200 कोटी रुपये फडणवीस साहेबांनी मंजूर केले म्हणून बॅनर लावले होते सगळीकडे सीमा भिंतीचे, आणि हे 200 कोटी आलेच नाही. मी पुणे शहरातला सीमा भिंतीचा प्रश्न मांडला, मीडियाला दाखवला, नेऊन दाखवले कुठे कुठे अर्धवट सीमा भिंती आहेत, लोकांच्या घरांमध्ये पाणी गेले, सोसायट्यांमध्ये 80-80 90 लाख खर्च झालाय, गाड्या वाहून गेल्यात, नुकसान झालंय, तरी ते दिसले नाही. दुसरा गोष्ट, आत्ता सनस ग्राउंडचा विषय जो चालू आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, भाजपची सत्ता होती 2021 मध्ये, त्याच्या आधीच उदाहरण मुद्दाम देतो, सनस ग्राउंडचं. खासदार सुरेश कलमाडींनी 2006 साली सनस ग्राउंड डेव्हलपमेंटला घेतलं, त्यावेळेस त्यांनी सिंथेटिक आंतरराष्ट्रीय दर्जाचा ट्रॅक बनवला, तो 15 वर्ष टिकला. आणि भाजपचं सरकार असताना पुणे महानगरपालिकेमध्ये 2021ला 8 कोटी रुपये खर्च करून 2 वर्ष लागले बनवायला त्या ट्रॅकला, असा आंतरराष्ट्रीय दर्जाचा ट्रॅक बनवला गेला आणि तो ट्रॅक 2023ला पूर्ण झाला. चंद्रकांत दादा पाटलांच्या हस्ते त्याचं ओपनिंग झालं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, 23 ते आज आता आहे 25, या 2 वर्षामध्ये त्या ट्रॅकवर दोनदा खर्च करावा लागला, तो ट्रॅक खराब झालाय. त्यामुळे आज गेले 15 ते 20 दिवस झालं तिथल्या क्रीडापटूंना खेळता येत नाहीये. आज जपानला स्पर्धा होणार होती, आमच्या भागातली काही दत्तवाडी दांडेकर पूल भागातली काही मुलं आहेत, ते जपानच्या स्पर्धेसाठी प्रॅक्टिस करायची आहे त्यांना, इथून ते बालेवाडीला जाणार का? एकदम गरीब कुटुंबातली मुलं आहेत. आज त्यांच्या आईला बोलायची, त्यांच्या पालकांना बोलायची इच्छा होती, पण जमलं नाही आम्हाला त्यांना तुमच्यापर्यंत आणायला. त्या मुलांना बालेवाडीला जावं लागतंय प्रॅक्टिससाठी. जर त्या मुलांनी प्रॅक्टिसच केली नाही, अभ्यासच केला नाही क्रीडाचा, तर तो मुलगा कसा काय त्या चाचणीमध्ये पास होईल आणि तो कसा जपानला जाईल? म्हणजे नरेंद्र मोदी यांचं जे स्वप्न आहे 2036 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सुवर्ण पदकं पटकवायची आणि भारतामध्ये ती स्पर्धा घ्यायची, ह्याच्यावर पाणी फेडायचं काम इथल्या भाजपने केलेलं आहे. आणि हे बरोबर बोलल्या मेघाताई, विकास शून्य झालेला आहे, 100% विकास शून्य आलाय. अहो रस्ते तुंबले पुण्यातले, हिंजवडी तुंबली, ह्यांना काही जमलेलं नाहीये. मेघाताई बोलतात हे खरे, पण मेघाताईंनी पण धार्मिक तेढ निर्माण करण्यापेक्षा, असे चुकीचे विषय घेण्यापेक्षा कुठेतरी विकासावर गप्पा मारावे ना. मेघाताईंचं कुठेतरी आम्हाला पण दिसावं, मेघाताईंच्या माध्यमातून ही सीमा भिंतीसाठी 200 कोटी आले, हेच कामं केली, भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढला, असं काही नाही करत. कुठेतरी भिंती रंगवणे, काहीतरी वेगळंच बोलणे, हे मेघाताईंनी करू नये अशी मी त्यांना एक आज विनंती करतो.
काय वाटतंय नेमकं मेधा कुलकर्णींना ह्याच्यातून काय साध्य करायचंय? पुण्याला आपण सुसंस्कृत शहर म्हणतो, मात्र आता पुण्यामध्ये अशा पद्धतीने वेगवेगळे विषय काढले जात आहेत आणि पुण्याचा विकास बाजूला राहिलाय, मात्र या सगळ्या विषयांवरून चर्चा घडवून आणून काय नेमकं सिद्ध करायचंय त्यांना?
खरं तर पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक खासदार आहेत, अनेक आमदार आहेत आणि पदाधिकारी सुद्धा आहेत. परंतु कोथरूडच्या medha kulkarni ज्या भारतीय जनता पार्टीच्या खासदार आहेत, या कायम धार्मिक आणि जातीयवाद या दोन गोष्टींमध्येच अडकलेले आहेत. आणि खरं तर खासदार म्हणून त्यांना त्यासाठीच नेमलंय का काय, असा प्रश्न आमच्यापुढे निर्माण झालेला आहे. कारण प्रत्येक वेळी जसं दादा म्हणाले, जिथं हिरवा रंग असेल तिथं रंगाचा डबा घ्यायचा, तिथं भगवा रंग द्यायला जायचा, कुठेतरी मशिदीतच घुसायचं, कुठेतरी काहीतरी वेगळंच करत राहायचं. म्हणजे फक्त धार्मिक आणि जातीय गोष्टींमध्येच तुम्ही गुंतून का पडलात? तुम्ही विकासाकडे लक्ष द्या ना. अनेक विषय आहेत पुण्यामध्ये, प्रचंड मोठे मोठे विषय आहेत. महिलांच्या सुरक्षिततेचे विषय आहेत, महिलांच्या आरोग्याचे विषय आहेत. आता मध्यंतरीच आता मी पाहणी केली 2 दिवसापूर्वी, ह्याच्यामध्ये प्रभाग 29 मध्ये एक हॉस्पिटल आहे, काय नाव आहे त्या हॉस्पिटलचं?
रमाबाई आंबेडकर.
रमाबाई आंबेडकर. तर ते महिलांचं हॉस्पिटल आहे. तिथे बाळंतीण महिलांसाठी उपचार केले जातात. तिथे प्रचंड प्रमाणात अनास्था आहे, घाण आहे, समोर कचरापेटी आहे. तुम्ही जर स्वतः पाहिलं गेला ना medha kulkarni, तर तुम्ही नाकाला रुमाल लावून बाहेर याल, तुम्ही तिथं उभ्या सुद्धा राहणार नाही, अशी तुमची मानसिकता आहे. तिथे जाऊन लक्ष घाला. अनेक प्रश्न आहेत पुण्यामध्ये, त्याच्यात डोकं घाला. धार्मिक तेढ निर्माण करणं, जातीय तेढ निर्माण करणं हे बंद करा. यासाठी तुम्ही कोथरूडच्या खासदार झालेला नाहीयेत. आणि भारतीय जनता पार्टीने जर अशा पद्धतीने या प्रकार पुन्हा करणार असतील तर त्यांच्या खासदारकीचा राजीनामा घ्यावा आणि दुसऱ्या कुठल्या तरी संघटनेचं त्यांनी अध्यक्षपद घ्यावं आणि खुशाल या विषयांवरती काम करावं. आमचं काहीच म्हणणं नाहीये.
ज्या पद्धतीने तुमच्या ठाकरेंच्याच काही कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केलेली होती त्याच्यावरती त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले, मात्र अशा पद्धतीने जर दडपशाही होत असेल किंवा अशा गोष्टींवरून जर त्वरित गुन्हे दाखल होत असतील तर तुम्हाला मेधा कुलकर्णींना काय सांगायचंय, काय इशारा द्यायचा आहे किंवा काय सल्ला द्यायचा आहे?
खरं तर medha kulkarni या सत्तेचा पूर्ण गैरवापर करत आहेत. आता मध्यंतरी 1 महिन्यापूर्वी आमच्या पक्षाच्या उपनेत्या आणि प्रवक्ता सुषमाताई अंधारे आणि उद्धव साहेब यांचं एक वेगळं व्यंगचित्र घाणेरड्या पद्धतीने केलेलं होतं आणि त्याबद्दल तक्रार दाखल करून सुद्धा अजून FIR सुद्धा पोलिसांनी घेतलेली नाहीये. याबाबत आमचे सगळे शिवसैनिक चकरा मारतायत त्या शास्त्रीनगरच्या पोलीस स्टेशनला, पण अजून सुद्धा गुन्हा दाखल केलेला नाहीये. म्हणजे आम्ही फक्त पोस्टर लावले आणि ते तुमच्याशी निगडीत सुद्धा नव्हते, त्याच्यामध्ये अश्लील सुद्धा काही नव्हतं, तरी ते तुम्ही तुमच्या अंगावरती घेतलं आणि आमच्या लोकांवरती गुन्हे दाखल केले. आमच्या मुलांना अडकवण्यासाठी हे सगळं, आमच्या शिवसैनिकांना अडकवण्यासाठी तुम्ही हे सगळं कांड रचलं. पण समाज बघतो आहे की तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या सत्तेचा गैरवापर करत आहात. हेच आम्ही तक्रार करून सुद्धा पोलीस त्याच्याकडे पाहत नाहीयेत. महिना महिना झाला आम्ही त्याच्यासाठी चकरा मारतोय. म्हणजे हा सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे आणि ती येत्या महानगरपालिकेमध्ये त्यांची उतरेल एवढं नक्की आहे.
तुम्ही काय सांगाल, हे प्रकरण तुम्ही बघताय, ठाकरेंच्या शिवसैनिकांवरती आता गुन्हे देखील दाखल झालेत, काय सांगाल?
कसं आहे, आजचंच उदाहरण घ्या, वसंत मोरेंवर गुन्हा दाखल केलाय योगेश टिळेकर आमदार यांच्या सांगण्यावरून, काय त्यांचं काय झालं असेल, वसंत मोरेंवर गुन्हा दाखल केला जातो.
तर मान्य धीरजजी घाटे भाजपचे शहर अध्यक्ष आहेत, यांच्यावर का नाही गुन्हा दाखल करत? अहो 135 कलम, काय 135 कलम तुम्हाला सांगतो. 135 कलम महावितरणचं असं सांगतं, जर वीज चोरीमध्ये एखादा व्यक्ती, एखादी संस्था कोण अडकला भेटला असेल तर डायरेक्ट 135 कलमनुसार दंडबिंड नंतर 24 तासाच्या आत गुन्हा दाखल करावा लागतो 135 कलमानुसार, आणि दाखल केल्यानंतर पुढची प्रोसेस चालू होती. ह्यांनी गुन्हा 1.5-2 महिने झालं या गोष्टीला, अजूनही गुन्हा दाखल केला नाही. मेघाताई, मुरली अण्णा, और लक्ष द्या या पुण्यामध्ये तुमचे शहराध्यक्ष त्यांचं कार्यालय पुणे महानगरपालिकेच्या जागेत बांधून बसलेत, त्याला गेले 12 वर्ष वीज वापरतात येते. मग आणि ते पण आम्ही नाही सांगत आहे, महावितरणच्या अहवालामध्ये दिसून आलंय, आम्ही हे स्पष्ट दाखवलंय तुम्हाला. आता ह्याच्या पलीकडे काय केलं पाहिजे, त्यांना मेल पण केलेले आहेत तसे. कालचा मुद्दा घ्या, अजून एक तुम्हाला उदाहरण देतो जिवंत. काल काँग्रेसने आंदोलन केलं, युवक काँग्रेसनी, पोलिसांनी दडपशाहीने त्यांना आंदोलन करायच्या आधी उचलून न्यायचा प्रयत्न केला. ही कुठली पद्धत आहे? हुकुमशाही लावली आहे पुणे शहरामध्ये काय यांनी? ही चालणार नाही हुकुमशाही. तुम्ही किती लोकांना अटक करून करून करणार आहे? आता तुमचे लोक बघा ना वीज चोरीत अडकलेत, त्यांच्यावर कधी गुन्हा दाखल करणार साहेब? अहो साहेब, तुम्ही गुन्हा दाखल करा त्यांच्यावर, ते दाखवा गुन्हा दाखल करून आम्हाला, आम्ही तुम्हाला सल्यूट करू. त्या मेघाताई कुलकर्णी आहेत ना, त्यांनी ना त्यांच्या शहराध्यक्षाचा विषय प्रेसमध्ये घ्यावा आणि पत्रकारांनी त्यांना विचारावा, आम्ही त्यांच्या दारात जाऊन त्यांना सल्यूट करू, बघू काय करतात ते मेघाताई. ह्या विषयावर बोला ना. तुमचे शहराध्यक्ष वीज चोरणार ते चालतं, अहो 500 रुपये गरीबाची वीज तोडतात, त्याच्यावर काय होणार नाही का? तुम्ही पोलीस प्रशासनाचा वापर करून खोट्या केसेस दाखल करायचा प्रयत्न करताय तुम्ही, हे चालणार आहे का तुम्हाला? ताई तुम्ही पण चांगलं सभ्यतेचं बोला, तुमच्या कार्यकर्त्यांना ते शिकवा. आणि चांगला पक्ष आहे भाजप सोबत आम्ही पण काम केलेलं आहे. जो भाजप आम्ही बघितला होता तो हा भाजप नाही. हे फोडाफोडीचं आणि दुश्मनी करण्याचा हा पक्ष तयार झालेला आहे. कुठंतरी आपण एकत्र होतो. तुम्ही काल बोलता बोलता बोलले रवी सोनवणे, अतुल दिघे आम्ही एकत्र काम केले. हो ताई, आपण सगळ्यांनी एकत्र काम केले, पण आज तुमचीच लोक कुठल्या पद्धतीने वागतात ते? समोरच्या विरोधकाला विरोधक त्याला मित्र म्हणून बघणार नाही. तो एखादा विषय मांडत असेल तर तो विषय जसं काय एका खाजगी विषय मांडलाय असा विषय बघतात ते. हा तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? व्यायामशाळाची जागा, तुमचं भाजपचं तिथं व्यायामशाळेच्या जागेत बांधलेलं कार्यालय, ही तुमची खाजगी जागा नाही, ही पुणे महानगरपालिकेची प्रॉपर्टी आहे. आणि या पुणे महानगरपालिकेच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही कसं काय कार्यालय बांधलं? बांधूनच्या बांधून तुमचं नाव लिहिलं, बांधूनच्या बांधून त्याच्यावर वीज चोरली तुम्ही, त्याच्यावर MSCB pressure आणून स्वतः गुन्हा दाखल होऊन दिला नाही. आणि ह्याचे वीज मंत्री कोण आहेत माहिती का आता महाराष्ट्राचे? स्वतः फडणवीस साहेब, गृहमंत्री फडणवीस साहेब आहेत. फडणवीस साहेबांनी पण यामध्ये येऊन उत्तर दिलं पाहिजे, एवढी माझी विनंती आहे.
तुम्ही काय सांगाल ताई, हे सगळं प्रकरण बघितलेलं आहे, अनेक मुद्दे देखील तुम्ही मांडलेले आहेत. या प्रकरणामध्ये आता मेधा कुलकर्णींनी हे प्रकरण थांबवायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला? नामांतराचा विषय सोडून द्यायला पाहिजे?
नामांतराच्या विषयाबाबत आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी बॅनर लावले तेव्हा त्या बॅनरच्या विरोधामध्ये जी काही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे ती भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीने केलेली नाहीये, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षाने केलेली नाहीये, तर ब्राह्मण महासंघाच्या वतीने ती केलेली आहे. म्हणजे ही काय कॉन्ट्रोव्हर्सी आहे? तुम्ही नेमकं काम कोणासाठी करताय? खासदार तुम्ही नेमके कुणामुळे झालेला आहात? भारतीय जनता पार्टीमुळे झाला आहात का ब्राह्मण महासंघटनेमुळे झालेला आहात? आता हा सुद्धा प्रश्न त्यांना विचारणं गरजेचं आहे. तुमच्यासारख्या पत्रकारांनी याबाबत त्यांना विचारणा केली पाहिजे की तुमचे शहराध्यक्ष कुठे आहेत, तुमच्या महिला शहराध्यक्ष कुठे आहेत, त्यांनी याबाबत भूमिका मांडणं गरजेचं होतं. त्याच्यात ह्या सगळ्या विषयात त्या कुठेही बोलत नाहीयेत. त्यामुळेच मी मगाशीही म्हटलं की त्यांनी आता जातीद्वेष आणि धर्मद्वेष बाजूला ठेवून काम करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने ब्राह्मण संघटना, अमुक संघटना अशामध्ये न आणता स्वच्छ कारभार करणं अपेक्षित आहे मेधा कुलकर्णींकडनं आणि याच्या पुढे तो होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि जर पुन्हा जातीयवाद, धर्मवाद अशा पद्धतीने जर राजकारण करायला गेलात तर आमच्यासारख्या महिला रस्त्यावर उतरून तुमचा समाचार घेतील.
बरं, तर बघतोय कशा पद्धतीने आपण हे सगळं प्रकरण तापलेलं पाहायला मिळतं आहे आपल्याला. मागील काही दिवसांपासून बघतोय पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराचा हा वाद जो आहे तो मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि काल मेधा कुलकर्णींनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांना अश्रू अनावर झाले होते ठाकरेंच्या बॅनरबाजीवरून. मात्र ते जे रडून त्यांनी दाखवलेलं होतं ते देखील नाटकी होतं. अशा प्रकारचा खरपूस समाचार ठाकरेंच्या शिवसैनिकांनी घेतलेला आपल्याला इथे पाहायला मिळाला. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.